आपल्या लेकरांची नावं जरा चांगले देवाचे ठेवत जा. आपण काय ठेवतो महाराज? आजकाल तर ऊत आला बघा, त्या गुड्ड्या गुड्डी, बबल्या बबली, पुढं आणि आ त्यांचं नाव आहे खरं बाबूराव, आपण त्यांना पिंटू म्हणतो. आणि कथाकारावर बाबा लोकांचं लई प्रेम असतं बरं का. कोणीही काय म्हणतं, महाराज चला आपल्या घरी चहा प्यायला. तुम्ही असं ह्यांना म्हणता का नाही? नाही म्हणत? अरे तुम्ही लई चिकू दिसता इकडे. लई महाराज लोकांचं प्रेम असतो. चला म्हणले आपल्या घरी चहा प्यायला. तर गेलोत महाराज चहा प्यायला. त्या बाईला दोन मुली होत्या. किती? दोन. ती मोठी आली बरं का पुढं. आता आमचं कसं स्वभाव, ताई हिचं नाव काय? ती म्हणे महाराज हिचं नाव आहे रेश्मा. काय नाव? बोला की मोठ्याना. मी म्हणलं रेश्मा ठीक ठीक आहे म्हणलं, बरं आहे म्हणलं, चला. ती दुसरी आली बघा नंतर. मी म्हणलं ताई हिचं काय नाव आहे? ती ताई म्हणे महाराज हिचं नाव आहे श्लेष्मा. रेश्मा ठीक होत हो, श्लेष्मा म्हणजे काय तुम्हाला सांगू का बरं? ऐकायचंय का? सांगू का पिंटूबा?
हो सांगा.
श्लेष्मा म्हणजे काय आहे का? आपल्या नाकातून खारट खारट अशा प्रकारचा जो पदार्थ बाहेर पडतो त्याला श्लेष्मा असं म्हणतात. कसं वाटलं? हे काय नाव आहे का वसलं? देवाचे नाव ठेवा. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती.
श्याम मना घन श्याम.